नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या युट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण दुग्ध व्यवसायातील मुख्य दोन समस्या आहे त्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून आपल्याला सविस्तर माहिती मिळेल. तर आज आपण दुग्ध व्यवसायातील मुख्य समस्या कोणत्या, तर त्यातली पहिली समस्या आहे ती म्हणजे रिपीट ब्रीडिंग आणि दुसरी जी आहे ती हिटवर न येणे. या दोन मुख्य समस्या आणि त्यावर त्याची कारणे आणि त्यावर काय उपाय करता येईल याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलमध्ये जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर दुग्ध व्यवसायातील सर्वात मोठ्या दोन समस्या आहेत. त्यातली पहिली समस्या म्हणजे रिपीट ब्रीडिंग. आता रिपीट ब्रीडिंग म्हणजे काय, तर बरेच गाय हिटवर वेळ येते, परंतु आपण तिला याय केल्यानंतर किंवा क्रॉस केल्यानंतर ती गाभण नाही राहत. असं 2-3 वेळेस, दोनदा तीनदा जर आपण तिला याय केली किंवा क्रॉस केल्यानंतरही ती प्रेग्नेंट होत नाही, त्यावेळेस आपण तिला रिपीट ब्रीडर असं म्हणतो. आणि दुसरी जी समस्या आहे ती म्हणजे हिटवरच न येणं, मग त्याला आपण अनिस्ट्रस असं सुद्धा म्हणतो. तर याची काय कारणे आहेत तर आणि त्यावर काय उपाय करता येईल ते आपण आता बघूया. तर याचं सर्वात पहिलं जे कारण आहे ते म्हणजे negative energy balance. Negative energy balance म्हणजे काय, तर जनावर जे आहे तर ते कमजोर होत जातं. तर ते का होतं, तर ते पशुपालकांमुळेच होतं. तर ते कसं, तर ज्यावेळेस जनावर गाभण असतं त्यावेळेस गाभण काळात आणि प्रसूती झाल्यानंतर एक महिन्यापर्यंत आपण जो आहार जनावराला दिला पाहिजे तो देत नाही आणि त्यामुळे या समस्या उद्भवतात. म्हणजे एकतर हिटवर येत नाही किंवा मग हिटवर जर येत असेल तर ती प्रेग्नेंट होत नाही किंवा गाभण होत नाही. तर त्यासाठी आपण मग या समस्येवर उपाय काय करता येईल, तर आपल्या जे जनावर आहे त्यांना आपण बायपास फॅट दिला पाहिजे. जर जनावर जास्त खराब असेल तर 100 ते 200 ग्रॅम बायपास फॅट हा डेली दिला पाहिजे. त्यासोबतच प्रसूती झाल्यानंतर 21 दिवसांनी डिवर्मिंग करून घेतली पाहिजे. त्यासोबतच मिनरल मिक्सचर चांगल्या ब्रँडेड कंपनीचं किंवा चिलेटेड मिनरल मिक्सचर हे आपण आपल्या जनावरांना डेली 100 ते 200 ग्रॅम हे दिलं पाहिजे. त्यामुळे आपली गाय वेळेवर हिटवर येते आणि गाभण राहण्यास सुद्धा मदत होते. त्यातलं आता दुसरं एक कारण आणि ते म्हणजे ते पण पशुपालकांमुळेच हे दुसरे कारण जे उद्भवतं ते पशुपालकांमुळेच उद्भवतं, ते म्हणजे हीट डिटेक्ट न करता येणं, म्हणजे माज लक्षात न येणं. किंवा मग बऱ्याच वेळेस आम्ही फील्डवर काम करत असताना पशुपालक आम्हाला बोलवतात याय करण्यासाठी, परंतु स्पॉटवर गेल्यानंतर त्यांना जर विचारलं आपण किंवा मग फोनवरच जर विचारलं गाय केव्हा हिटवर आली होती, तर त्यांना त्याचं वेळ सांगता येत नाही. ते म्हणतात मुलांनी पाहिली होती, मुलगा म्हणतो बापाने बघितली होती, बाप म्हणतो आईने बघितली होती, अशा वेगवेगळे कारणं सांगतात आणि त्यांना ते गाय केव्हा हिटवर आली हेच माहीत नसतं. आणि त्यामुळे काय होतं तर 24 ते 36 तासानंतर बऱ्याच वेळेस गाय ही याय केली जाते किंवा क्रॉस केली जाते, त्यामुळे ती उलटते. आणि हे 2-3 वेळेस जर असंच जर झालं किंवा 2-3 वेळेस जर कृत्रिम रेतन करून घेतलं आणि क्रॉस करून घेतलं, परंतु तिचं जर हिटच जर पशुपालकांनी डिटेक्ट केलं नाही किंवा मग ओळखली नाही, किती त्यांना माहीतच नसतं नेमकी ही केव्हा हिटवर आलेली आहे, तर त्यामुळे ती वेळेवर याय केली जात नाही. तर गाय जर असेल तर गाईला 24 तासाच्या आत याय करणं गरजेचं असतं. तर जी म्हैस आहे तिला 12 तासांनी याय किंवा क्रॉस करावं लागतं. तर म्हैस जर सकाळी हिटवर आली तर संध्याकाळी क्रॉस करावं लागतं किंवा याय करावं लागते, आणि संध्याकाळी आली असेल तर सकाळी. त्यासोबतच आपण तिसरं कारण बघूया. तिसरं कारण जे आहे तर ते आहे गाभण माज म्हणतो आपण त्याला, म्हणजे गाय किंवा म्हैस प्रेग्नंट असताना सुद्धा हिटचे लक्षणं दाखवतात आणि त्यावेळेसच हीच आपली फार मोठी पशुपालकांची एक चुकी होऊन बसते. तर त्या गाभण हिटमध्येच ते याय किंवा क्रॉस करून घेतात, त्यामुळे ते ॲबॉर्शन होऊन जातं. आता ही जे गाभण माज असतो हा याचा काही कालावधी नसतो, तो एका महिन्यात सुद्धा येऊ शकतो. म्हणजे प्रेग्नंट झाल्यानंतर 1 महिन्याने सुद्धा ही हिट येऊ शकते किंवा मग 5 महिन्यांनी 7 महिन्यांनी, याचा काही विशेष असा कालावधी नसतो. केव्हाही ही जो गाभण माज आहे हा केव्हाही येऊ शकतो. त्यासोबतच मी पहिले सांगितलं तुम्हाला की गाय याय करताना याय केल्यानंतर बरेच पशुपालक जे आहेत तर ते प्रोजेस्ट्रॉन हार्मोनचे इंजेक्शन डॉक्टरांकडून किंवा मग देऊन घेतात. तर हे देणं याय केल्याबरोबर देणं हे चुकीचं आहे. आणि प्रोजेस्ट्रॉन हे जे हार्मोन आहे हा प्रेग्नन्सीसाठी खूप चांगला आहे, तो जितका जास्त असला तितका योग्यच आहे. परंतु याय केल्यानंतर लगेचच प्रोजेस्ट्रॉन हार्मोनचं इंजेक्शन देऊन घेणं हे फार चुकीचं आहे. तर ते केव्हा दिलं पाहिजे, तर ते याय किंवा क्रॉस केल्यानंतर 5 ते 6व्या दिवशी, 5व्या किंवा 6व्या दिवशी द्यायला पाहिजे. आणि जर आपल्याला प्रोजेस्ट्रॉन हार्मोनचं जर प्रोजेस्ट्रॉन हार्मोनची जर योग्य मात्रा जर ठेवायची असेल किंवा मग त्याला जर लेवलमध्ये ठेवायचं असेल तर AI केल्या किंवा क्रॉस केल्यानंतर GnRH हार्मोनचं जे इंजेक्शन आहे त्यामध्ये गायनेरीचे आणि एक रिसेप्टॉल आहे, एकूण यापैकी कुठलंही इंजेक्शन आपण AI केल्याबरोबर हे दिलं तरी चालतं. प्रोजेस्ट्रॉन हार्मोन चे इंजेक्शन देण्यापेक्षा जर हे GnRHचं जर इंजेक्शन जर आपण दिलं तर त्यामुळे सुद्धा प्रोजेस्ट्रॉन हार्मोनची जी लेवल आहे तर ती टिकून राहते. आणि हे प्रोजेस्ट्रॉन हार्मोनचं इंजेक्शन का द्यायचं नाही आहे, तर ज्यावेळेस आपण AI करतो त्यानंतर 3 तासानंतर, 3 दिवसानंतर, सॉरी 3 दिवसानंतर जो आहे तर तो झायगोट तयार होतो तो ओव्हरीमध्ये, आणि ओव्हरीतून तो जो आहे तर तो त्याचा जो प्रवास सुरू होतो तो गर्भाशयापर्यंत, म्हणजेच गर्भाशयाच्या थोडंसं पुढे जे आहे तर ते ओव्हरी असतात आणि त्या ओव्हरीमध्ये हा जो झायगोट तयार होतो आणि तो झायगोट जो आहे तर तो गर्भाशयामध्ये येतो. तर त्याला 3 ते म्हणजे त्याचा जो कालावधी आहे तो 7 ते 16 दिवसाचा असतो. तर त्यामुळे आपण जर सुरुवातीलाच म्हणजे AI केल्याबरोबर जर प्रोजेस्टेरॉन हार्मोन जर दिलं तर त्यामुळे त्याचा जो झायगोटचा जो प्रवास आहे म्हणजे जो ओव्हरीपासून ते जो गर्भाशयापर्यंतचा जो प्रवास आहे किंवा मग गर्भपिशवीपर्यंतचा तर तो प्रवास कुठेतरी खंडित होतो आणि त्यामुळे सुद्धा आपली गाय रिपीट होऊ शकते. तर त्यामुळे आपण जे प्रोजेस्ट्रॉन हार्मोनचे इंजेक्शन देण्याऐवजी जर गायनेरिच किंवा रिसेप्टॉल हे जर वापरलं तर नक्कीच आपली गाय परत रिपीट होणार नाही. आणि मी सांगितल्याप्रमाणे जर संतुलित आहार आणि म्हणजे प्रेग्नन्सी पिरियडमध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये म्हणजे गाभण काळाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आणि डिलिव्हरी झाल्यानंतर सुरुवातीचे 1 ते 2 महिने जर आहार जर व्यवस्थित दिला तर नक्कीच आपली गाय वेळेवर हिटवर येऊन परत रिपीट होणार नाही. त्यासाठी काय करायचं तर मी तुम्हाला सांगितलं की बायपास फॅट हा कंटिन्यू 100 ते 200 ग्रॅम द्यायचा आणि मिनरल मिक्सचर हे 100 ते 150 ग्रॅम किंवा 200 ग्रॅम पर्यंत आपण डेली देऊ शकतो. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.